Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी अंड्याची एक मस्त चटपटीत आणि झणझणीत डिश घेऊन आलेली आहे, लसूणी अंडा मसाला. एकदा या प्रकारे अंडा मसाला करून बघा, अगदी भन्नाट अशी चव येते आणि भाकरीबरोबर चपातीबरोबरही मस्त लागते. बघा, अगदी कमी साहित्यात आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर बघा, इथं मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत आणि अर्धे काप करून घेतलेले आहेत. परत बघा, मसाल्यांमध्ये इथं आपल्याला अगदी थोडंसं आलं लागणार आहे, तीन हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि चार ते पाच मोठे लसणाच्या कळ्या लागणार आहेत. या सगळ्याचा आपण मसाला बनवणार आहोत. आणि हे बाकीचा जो लसूण आहे, आठ ते दहा लसूण मी कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला परत लागणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कसुरी मेथी, हळद आणि तीन मोठे कांदे बारीक चिरून इथं आपल्याला लागणार आहेत. तर बघा, सुरुवात आधी आपण एक पॅन घेऊया, याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण आपली जी अंडी आपण कट करून ठेवलेली आहेत ती फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये ही अंडी सोडायची आहेत आणि फ्राय करायचे आहेत. यामध्ये बघा, आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर लाल तिखट. याने अंडी आपली सपक होणार नाहीत आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. तर बघा, थोडीशी हळद, मीठ आणि तिखट आपण घातलेलं आहे आणि अंडी आपण आता दुसऱ्या बाजूनेही अशीच फ्राय करून घेऊयात. अगदी झटपट आणि पटकन अशी होणारी रेसिपी आहे, पण चवीला खूपच छान लागते. बघा, आता दुसऱ्या बाजूने ही अंडी आपण अशी व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहेत. आता हे जे फ्राईड एग आहेत ते आपण एका बाजूला डिशमध्ये काढून घेऊयात. बघा, दिसायला किती सुंदर दिसत आहेत, कलरही सुंदर आलेला आहे आणि चवीला अशा प्रकारे तळलेली अंडी की खूप ग्रेव्हीमध्ये छान लागतात. बघा, हे फ्राईड केलेली अंडी आपण मी बाजूला काढलेले आहेत सगळे. आता आपण याच तेलामध्ये कांदा घालणार आहोत आणि व्यवस्थित चॉकलेटी होईपर्यंत परतून घेणार आहोत. बघा, तेल गरम आहेच, आता आपण कांदा घालून देऊयात आणि व्यवस्थित भाजून घेऊयात. बघा, अगदी घरी असणाऱ्या साहित्यापासून आपण हा लसूणी अंडा मसाला बनवणार आहोत. ज्यांना लसणाचा फ्लेवर आवडतो त्यांच्यासाठी तर ही अगदी आवडती रेसिपी बनणार आहे.
बघा, कांदा आपण भाजायला टाकलेला आहे आणि अगदी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. एकदा का अंडी उकडून घेतली ना तर अगदी झटपट आणि चटपटीत होणारी ही डिश आहे. अगदी कमी साहित्यात आहे, तुम्ही बघितलं. कांदा आपला भाजला जातोय तोपर्यंत मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेऊयात. बघा, कांदा आपला अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तेलही बाजूला सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक केलेलं आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट घालून देऊयात. बघा, पेस्ट घालून देऊयात आणि परत एकदा या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. बघा, पेस्ट ही टाकून व्यवस्थित आपण परतलेलं आहे. आता याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि कसुरी मेथी घालून देऊयात. व्यवस्थित मिक्स करायचा आहे मसाला. लो फ्लेमवर मसाला मिक्स करायचा आहे, नाहीतर पावडर मसाला आहे करपू शकतो. आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं चमचाभर गरम पाणी घालून देऊयात, म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित उतरून जाईल. बघा, असं केल्याने मसाला एकदम एकजीव होतो आणि थोडासा शिजलाही जातो. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, परत एकदा पाणी आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून देऊयात. आपल्याला जास्त पातळीची ग्रेव्ही करायची नाही आहे, त्यामुळं एक वाटी उकळलेलं पाणी पुरेसं आहे. बघा, परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि या ग्रेव्हीला उकळी येऊन देऊयात. उकळी आलेली आहे. आता एक दोन मिनिटासाठी आपण ही ग्रेव्ही झाकून वाफवून घेणार आहोत. बघा, एक दोनच मिनिटासाठी आपण ग्रेव्ही ही वाफवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून देऊयात. बघा, अगदी अख्खे लसूण आपण याच्यामध्ये वापरले तरीही चालू शकतात. इथं माझ्या लसणाच्या कुड्या थोड्या साईजला मोठ्या होत्या, त्यामुळे मी अर्ध कट केलेलं आहे. आता परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर परत एकदा दोन मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. बघा, परत एकदा दोन मिनिटासाठी आपण वाफवून घेतलेला आहे आणि आपली लसुणी अंडा मसाला रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी भाजून ठेवलेली अंडी घालून घेणार आहोत. बघितलं फ्रेंड्स, किती झटपट आणि एकदम कमी साहित्यामध्ये आपला लसुणी अंडा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा जो मसाला आहे तो अंड्यावरती व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे.
मसाल्यामध्ये ही अंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहेत आणि हा मसाला अंड्याभोवती व्यवस्थित चिटकून राहतो. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स आपला लसूणी अंडा मसाला तयार आहे. हा मसाला भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूपच छान लागतो. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही लसूणी अंडा मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.